पासून एक 5 मिनिटाच्या अंतरावर घर होतं. तर त्यांनी काय विचार केला की आपण जेवण दुपारी केलं नाहीये डबा, तर आपण घरी जाऊनच डबा खाऊ. आता तेवढ्यात त्याचे वडील आले आणि त्याचे वडील आले आणि निलेशला म्हणाले की हे बघ, एक कस्टमर येत आहे, त्यांना दूध स्टॉकमध्ये पाहिजे, तर आज एक काम कर, तू ते येसतोपर्यंत थांब. आता रात्रीचे वाजले 10, आता ते रात्री कधी येतील तोपर्यंत तू इथं थांब आणि मग सगळं काम झाल्यावर घरी ये. आता निलेशनी होकार दिला. तो आता डेअरीमध्येच बसून होता, पण आता रात्रीचे 10:30, 10:45चा टाइम झाला. आता तो वाट बघत होता, पण ते काय जे डिलिव्हरी घ्यायला येणार होते दुधाची ते काय आलेच नाही. आता निलेश वाट बघत होता, तर निलेशच्या डोक्यात आलं, आयला ते येतील तेव्हा येतील, आपण जाऊ आणि जेवण करून घेऊया. तर निलेशने जे समोरचं वडाचं झाड होतं त्या वडाच्या झाडाखाली जाऊन त्यांनी डबा उघडला आणि चादर वगैरे.